मेडिकल कॉलेजमध्ये काम करणाऱ्या कामगारांची अशी समस्या आहे की एकशे सात सिक्युरिटीचे काम करणारे जे सि सुरक्षा रक्षक होते त्यांना कामावरनं काढून देण्यात आलं आहे. आणि कारण विचारल्यावर त्यां त्या त्यांनी त्यांनी कारण काय सांगितलं की आम्हाला कोर्टाचे आदेश आहे की एम एस एफचे लोकांची भरती घ्या आणि यांना कामावरनं काढून द्या. तर मग यांनी काय करावं हे विषय आम्ही घेऊन कलेक्टर साहेबांकडे गेलो होतो. कलेक्टर साहेबांनी सहा तारखेची मिटिंग ठेवली, त्याच्यात आम्हाला कुठलाच न्याय कलेक्टर साहेबांकडनं मिळालेला नाही. मग आम्ही डीन साहेबांकडे गेलो, त्यांना पण सांगितलं, त्यांना त्यांनी पण आम्हाला सांगितलं की अशा आम्हाला कोर्टाचे आदेश आहे म्हणून आम्ही यांना काढून टाकला आहे. ती केव्हा काढलं? कामगार दिन एक मे रोजी यांना कामावरनं काढलं आहे. आता एकशे सात लोकं निघाले, नंतर आता जी तीनशे चारशे लोकं आहेत ती अभिजितमध्ये काम करतात, यांना पण पत्र देण्यास सुरू केलं, यांना पण कामावरून कामावरनं काढण्यासाठी तयारी सुरू झाली. तर अशा वेळेस हे सारे कर्मचारी आमच्याकडे आले. भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून आम्ही त्यांची युनियन बनवली आणि युनियन बनवून जेव्हा त्यांच्यासाठी न्याय माग मागण्याकरता गेलो तर याच्यातले दोन पदाधिकारी जे पदाधिकारी हो झाले त्यांना पण कामावरनं अभिजितवाल्यांनी काढून टाकलं आणि त्याच्या त्यांचं ट्रान्सफर केलं युनिव्हर्सिटीमध्ये, जे बारा वर्षापासून तिथं काम करत आहे त्यांचं ट्रान्सफर. या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण कोरोना काळात का ज्या पेशंटला वाचवण्यासाठी मदत केली आहे अशा लोकांसोबत जो अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा यासाठी पंधरा तारखेपासनं बेमुदत आम्ही संप त्या ठिकाणी हडताल के सुरू करणार आहे. धरणे आंदोलन, धरण्यात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमो आमरण उपोषण सुरू करणार आहे. आम्ही सात दिवस धरणे आंदोलन, त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहे.
मी गजानन गटलेवार, भारतीय मजदूर संघ प्रदेश महामंत्री, विदर्भ प्रदेश. मेडिकल कॉलेजमध्ये हाऊसकीपिंगमध्ये, अटेंडंटमध्ये आणि चपराशी या पदावर खूप मोठ्या प्रमाणात मागच्या दहा ते बारा वर्षापासून कंत्राटी कामगार काम करतात. या कंत्राटी कामगारांना आजपर्यंत किमान वेतन दरानुसार पगार मिळाला नाही. आजचा जो किमान वेतन दर आहे जो जवळपास पंधरा हजार सोळा हजार रुपये किमान वेतन दर आहे. असे असताना या कर्मचाऱ्यांना पस्त पाच सात हजार रुपये, आठ हजार रुपये असा पगार मिळत होता. त्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये कुठंतरी कुजबूज सुरू झाली की या महागाईच्या काळामध्ये सात हजाराला काही होत नाही बा, आपला किमान वेतन जो आहे तो पंधरा सोळा हजार रुपये आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून ते भारतीय मजदूर संघाच्या कार्यालयामध्ये आले, भारतीय मजदूर संघाकडे मदत मागितली. त्या माध्यमातून त्यांनी स्वतःची एक शासकीय वैद्यकीय कंत्राटी कर्मचारी संघ नावाची युनियन तयार केली आणि युनियन तयार करून सगळा हा लढा या ठिकाणी उभारलेला आहे. त्याचं नेतृत्व भारतीय मजदूर संघ आणि आदरणीय मुन्नाजी यादव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. ते संघटनेचे अध्यक्ष आहे, ते आमच्या परिवाराचे मोठे नेते आहे आणि विचाराचे नेते आहे. त्यामुळं ते भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून याचं नेतृत्व करत आहे.